नमस्कार, Srisha Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण katachi amati कशी करायची ते बघणार आहोत. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे. तर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच वेळेस आपण पुरणपोळी बनवतो आणि त्यासोबत आपण कटाची आमटीही बनवतो. तर हीच katachi amati आपण कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवली आहे, तुम्ही या पद्धतीने एक वेळेस नक्की करून बघा. तर त्यासाठी येथे मी ह्या पातेल्यामध्ये कट काढून घेतलेला आहे. आपण पुरण बनवण्यासाठी जी डाळ शिजवतो त्यावरील हा मी कट काढून घेतलेला आहे किंवा त्यावरचं जे जास्तीचं पाणी असतं ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं एक्स्ट्रा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आमच्याकडे katachi amati थोडीशी पातळ आवडते. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. म्हणजेच जेवढा कट निघाला आहे तेवढीच तुम्ही आमटी बनवू शकता. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये गरम पाणीच टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं यामध्ये आपण जे गोड पुरण बनवतो तेही मी यामध्ये एक चमचाभर टाकून घेतलेलं आहे. तर चला आपण त्याला फोडणी करून घेऊया किंवा katachi amati बनवून घेऊया. तर त्यासाठी येथे मी गॅसवर कढाई ठेवली आहे गरम होण्यासाठी आणि यामध्ये दोन ते तीन चमचे मोठे चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक चमचा जिरे आणि मोहरी. त्यानंतर येथे मी हे वाटण बनवून घेतले. तर हे वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या वाटणामध्ये मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि थोडंसं अद्रक टाकून मिक्सरवर छान वाटून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला एक ते दोन मिनिटावर आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. याचा कलर हलकासा कलर याचा चेंज होईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी आणखीन थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे किंवा सात ते आठ आणखीन कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यालाही थोडंसं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे सुकं खोबरं. तर मी येथे दोन चमचे सुकं खोबरं यामध्ये टाकून घेणार आहे. तर एका डबामध्ये आपण सुकं खोबरं छान मिक्सरवर वाटून बारीक फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि अशा प्रकारे katachi amati किंवा इतर कोणत्याही भाज्यामध्ये किंवा खिचडीमध्ये आपण हे खोबरं सुकं खोबरं जे आहे ते वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपली भाजी किंवा आमटी किंवा इतर कोणताही पदार्थ झटपट होऊ शकतो. तर त्यानंतर यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर सुकं खोबरं आपल्याला याला यात येथे थोडंसं त्याचा हलका कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून त्यालाही थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे काळं तिखट किंवा काळा मसाला. तर हा मी घरगुती बनवलेला काळा मसाला इथे घेतलेला आहे. तर दोन चमचे इथे मी काळा मसाला वापरणार आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर हा काळा मसाला टाकल्यानंतर आपल्याला इतर दुसरा कुठलाही मसाला या आमटीमध्ये टाकण्याची गरज नाही. इतका हा या काळ्या मसाल्यापासून आम katachi amati खमंग आणि चविष्ट बनते. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे कट.
त्याचसोबत यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ही जी katachi amati आहे ती छान उकळवून घ्यायची आहे. तर हे पहा, याला आता छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि कटही किती छान आलेला आहे. तर ही katachi amati अशा पद्धतीने तुम्हीही एक वेळेस नक्की करून बघा, खाण्यासाठी खूपच चविष्ट होते आणि अगदी झटपट बनवून तयार होते. कुठलीही जास्त तामझाम करायची गरज नाही, तर तुम्हीही करून बघा. सर्वात शेवटी मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर हे बघा, एकदम खमंग आणि चविष्ट अशी आपली katachi amati बनवून तयार आहे. किती छान तरी आली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी katachi amati बनवून दाखवली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि ती कशी झाली आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.